कळमोडी धरणातील एक पूर्णांक सात टीएमसी राखीव पाणी खेड तालुक्यातील सिंचनासाठी वापरण्यात यावं अशी आग्रही मागणी खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी विधानसभेत लक्षवेधीच्या माध्यमातून केली आहे.
प्रवीण साहेब दरेकर, प्रसादराव लाड, ॲडव्होकेट निरंजन या सर्व सदस्यांनी काल वरच्या सभागृहामध्ये एक मागणी केलेली आहे.
जाऊळके बुद्रुक, वाफगाव, वरुडे, कन्हेरसर, पूर, गोसासी, वाकळवाडी, गाडकवाडी, चिचबाईवाडी, जरेवाडी, गुळाणी, जैदवाडी या गावांसाठी हे पाणी नियोजित करून कळमोडी योजनेत समाविष्ट करावं.
आमच्या खेड तालुक्यातील चासकमान आणि भामा आसखेडच्या धरणाचं पाणी यापूर्वी स्थानिकांना विचारात न घेता त्याचं नियोजन शासनामार्फत चुकीचं झालेलं आहे आणि तशाच पद्धतीनं एक छोटंसं धरण कळमोडी धरण आहे, त्या धरणावर सुद्धा पाच हजार पाचशे हेक्टर क्षेत्रासाठी आंबेगाव आणि खेड कळमोडी योजना.
खेड तालुक्यातील भामा आसखेडच्या पाणी नियोजनावर सुद्धा आमदार काळे यांनी प्रश्न उपस्थित करून कळमोडीच्या पाणी वाटपाला कडाडून विरोध केला. तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हक्क असलेल्या या पाण्याचा सिंचनासाठी प्राधान्यानं वापर करावा अशी आमदार बाबाजी काळे यांनी मागणी केली आहे.
सन्माननीय सदस्य बाबाजी काळे.
माननीय अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी एक सूचित करू इच्छितो की श्रीमती उमा खापरे मॅडम, सर्वश्री प्रवीण साहेब दरेकर, प्रसाद लाड, ॲडव्होकेट निरंजन डावखरे या सर्व सदस्यांनी काल वरच्या सभागृहामध्ये एक मागणी केलेली आहे.
घेतो सर, घेतो सर, घेतलं.
आमच्या खेड तालुक्यातील चासकमान आणि भामा आसखेडच्या धरणाचं पाणी यापूर्वी स्थानिकांना विचारात न घेता त्याचं नियोजन शासनामार्फत चुकीचं झालेलं आहे आणि तशाच पद्धतीनं एक छोटंसं धरण कळमोडी धरण आहे, त्या धरणावर सुद्धा पाच हजार पाचशे हेक्टर क्षेत्रासाठी आंबेगाव आणि खेड कळमोडी योजना प्रस्तावित आहे. त्यामध्ये पंधराशे सदुसष्ट हेक्टर अजून नवीन जलसंपदा विभागाने प्रस्तावित केलेलं आहे. या व्यतिरिक्त एक पॉईंट सात टी एम सी पाणी चासकमान धरणासाठी राखीव आहे, परंतु ते पाणी सुद्धा या ठिकाणी या सर्व महोदयांनी खालच्या गावांसाठी मागणी केलेली आहे. माझा आपल्या मार्फत आपल्या मार्फत शासनाला एक म्हणणं आहे की त्यांनी एक नमूद केलं की त्या ठिकाणी नागरीकरण आणि औद्योगिकरण वाढण्यामुळं सिंचनाचं पाणी कमी झालेलं आहे.
पॉइंट पॉइंट घ्या, पॉइंट घ्या. दोन घेऊ, दोन घेऊ.
अशी कोणतीही गोष्ट घडलेली नाही आहे. खेड तालुक्यामध्ये अजून अनेक बऱ्याच गावांना पूर्व भागामध्ये पाणी देणं बाकी आहे, त्यामुळं हे एक पॉईंट सात टी एम सी पाणी खेड तालुक्यात सोडून पुढच्या तालुक्याला देण्यासाठी सदस्य म्हणून माझा त्या ठिकाणी विरोध आहे. आपल्या मार्फत शासनाला एवढी बाब कळवावी. धन्यवाद.
हो.